वीकेंडला बऱ्याच जणांच्या घरी हॉटेलला जेवायला जाण्याचं शास्त्र असतं, पण आमच्याकडे आम्ही घरच्या घरी असं काहीतरी अगदी भन्नाट रेस्टॉरंट स्टाईल बनवतो. अगदी आरोग्यासाठीही चांगलं आणि खिशासाठीही चांगलं. तर घरातला पनीर बटर मसाला हा नेहमीच रेस्टॉरंटच्या तुलनेत जास्त आरोग्यदायी असतो, कारण आपण घरात तेल, बटर आणि मसाले अगदी आपल्याला हवे तेवढ्याच प्रमाणात वापरतो. काजू, क्रीम आणि मीठ किती घालायचं यावरही आपला पूर्ण कंट्रोल असतो. त्याचमुळे हे जेवण हलकं आणि पचायला सोपं राहतं. घरी बनवलेलं ताजं असं पनीर प्रिझर्वेटिव्ह फ्री आणि प्रोटीननी भरलेलं, याच्या अगदी उलट रेस्टॉरंटमध्ये वापरलं जाणारं जास्त बटर, तेल, ती जाड क्रीम आणि कलरिंग एजंट्स जे शरीरासाठी अजिबात चांगले नसतात. आणि म्हणूनच घरात बनवलेली ग्रेव्ही नैसर्गिक, पौष्टिक आणि स्वादिष्टही. खूप सारे पैसे वाचवायचे असतील आणि कुटुंबाचं आरोग्यही चांगलं ठेवायचं असेल तर हाच ऑप्शन एक सुरक्षित आणि उत्तम पर्याय नाही का? आणि हो, रेसिपी मी तुम्हाला दाखवली आहे, सांगितलेली नाही आहे, पण बघितल्यानंतर कळती इतकी सोपी आहे ही. आणि या पनीर बटर मसाल्यासोबत मस्त अशा गरमागरम घरी बनवलेल्या चपात्या. Okay, bye.